नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अखेर एकात्मिक बाल विकास सेवा योजनाच्या अंतर्गत अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भाचे हॉल तिकीट तुम्हाला उद्या मिळणार आहेत. परीक्षेचं वेळापत्रक डिक्लेअर झालेलं आहे. तर तुम्हाला परीक्षा केव्हा होणार आहे, तुमची परीक्षा केव्हा होणार आहे, परीक्षेसंदर्भात काही महत्त्वपूर्ण या ठिकाणी महत्त्वपूर्ण काही पॉईंट आहेत, ते पॉईंट या ठिकाणी तुम्ही समजून घ्या. परीक्षा केव्हा होणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. जर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच जर बॅच घेतली नसेल तर अगदी कमी दिवसामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करू शकता. यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली असेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि फक्त 100 रुपयामध्ये हा कोर्स बाय करू शकता. या कोर्सच्या माध्यमातून तुमची 80 गुणाची परफेक्ट तयारी होणार आहे. यामध्ये संगणक असेल, कायदे असतील, योजना असेल, पोषण अभियान असेल, 80 गुणाची परफेक्ट तयारी होईल. नेमकं तुम्हाला एकूण किती मार्क्स मिळाले याचीसुद्धा माहिती या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कोर्स बाय करू शकता. जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर या ठिकाणी पहा, प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. S13चा स्केल असेल म्हणजे 35,400 ते 1,12,400 या ठिकाणी तुमचा ग्रेड पे असेल. म्हणजे तुमची पहिली जी पगार असेल तर ती पहिली पगार 55,000 असणार आहे. तर त्यामुळे या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करा. चांगल्या प्रकारे सराव करण्यासाठी आपले जे काही कोर्स आहे टेक्निकलचा तो तुम्ही कोर्स घेऊ शकता. ते पहा, तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ऑनलाईन परीक्षा 14 तारखेपासून सुरुवात होईल. पहिला पेपर तुमचा 14 तारखेला असेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पहिला पेपर असेल 14 तारखेला 9 ते 10:30 या कालावधीमध्ये फर्स्ट शिफ्टमध्ये. त्यानंतर 22 तारखेला, त्यानंतर 22, 22, 23, त्यानंतर 23 तारखेला 3 शिफ्ट असतील, त्यानंतर 26 तारखेला असेल, त्यानंतर 27 तारखेला, अशा प्रकारे तुमची परीक्षा होईल. आणि शेवटचा पेपर एक शिफ्ट असेल तुमची 2 मार्चला. तर अशा प्रकारे तुमचा या ठिकाणी पेपर असणार आहे. यासाठी तुम्हाला तुमचा स्टडी प्लॅन आखायचा आहे. तुमच्या स्टडी प्लॅननुसार तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. तुम्हाला इंग्रजी असेल, मराठी असेल, त्यानंतर रिजनिंग असेल, त्यानंतर GK असेल, हे सर्व टॉपिक तुमच्या अभ्यासने झाले असतील. जर तुम्हाला कायद्यामध्ये किंवा टेक्निकलमध्ये जर 80 पैकी 80 मार्क्स जर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर आपला टेक्निकलचा जो अभ्यासक्रम असेल किंवा जो कोर्स आहे तर तो तुम्ही कोर्स घेऊ शकता. उद्यापासून तुमचे हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. icds.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करणार या संदर्भाचा सुद्धा एक डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ अपलोड करूया. दररोज आपलं 8:15ला लाईव्ह लेक्चर असतं, लेक्चरला सुद्धा तुम्ही जॉईन करा. जर अजूनपर्यंत आपले 47 लेक्चरची जी प्लेलिस्ट आहे, जर तुम्ही ते प्लेलिस्ट चेक केली असेल तर प्लेलिस्ट चेक करू शकता. महत्त्वपूर्ण सर्व लेक्चर आहे, सर्व लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशाच माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.